नमस्कार, मी Dinesh Kanji, आपण बघताय News Danka. तिबेटचे धर्मगुरू आणि बौद्ध धर्मियांचे अत्यंत वंदनीय असलेले नेते Dalai Lama यांचा काल 6 जुलै रोजी 90वा वाढदिवस होता. 1950मध्ये चीनने तिबेट गिळला आणि त्याच्यानंतर Dalai Lama हे भारतात पळून आलेले. भारतामध्ये त्यांनी आश्रय घेतला आणि हिमाचल प्रदेशमध्ये धर्मशाला येथे त्यांनी तिबेट मध्यवर्तीय प्रशासन अर्थात तिबेटचं सरकार स्थापन केलं. या सरकारचे ते सर्वोच्च नेते आहेत. त्यांच्या वाढदिवसानिमित्त काल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यापासून अनेक केंद्रीय मंत्री, अनेक राज्यांच्या मुख्यमंत्र्यांनी दलाई लामांचं अभिष्ट चिंतन केलं. परंतु काँग्रेसच्या एकाही नेत्याने त्यांना शुभेच्छा दिल्या नाहीत. ना राहुल गांधी यांनी दिल्या, ना सोनिया गांधी यांनी दिल्या. आणि ही काँग्रेसची परंपरा आहे. काँग्रेसचं 10 वर्ष या देशामध्ये सरकार होतं, UPAचं सरकार होतं आणि या UPAच्या सरकारच्या काळामध्ये पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग यांनी एकदाही Dalai Lama यांना शुभेच्छा दिलेल्या नाहीत. जिनपिंग हे चीनचे राष्ट्रपती आहेत. त्यांची कारकीर्द आता उतरणीला लागलेली आहे. परंतु ही कारकीर्द उतरणीला लागली असताना सुद्धा काँग्रेसच्या त्यांच्याबद्दल ज्या निष्ठा आहेत त्या अजिबातच पातळ झालेल्या नाही आहेत, हे राहुल गांधी यांनी या निमित्ताने पुन्हा एकदा दाखवून दिलेलं आहे. चीनचे मिंदे कोण कोण आहेत, चीनचे हितसंबंध जपण्याचा प्रयत्न नेमकं कोण करतं, चीनला नेमकं कोण घाबरतं, अशा अनेक प्रश्नांची उत्तरं Dalai Lama यांच्या वाढदिवसानिमित्त पुन्हा एकदा मिळालेली आहेत. Xi Jinping चीनमधून मे महिन्यापासून गायब आहेत, ते दिसेनासे झालेले आहेत. त्यांच्याबद्दल अनेक तर्कवितर्क करण्यात येत आहेत. राष्ट्राध्यक्षपदावर ते फार काळ राहणार नाहीत, इथपासून राष्ट्राध्यक्षपदावरून त्यांना खाली खेचण्यात आलेलं आहे, असे सर्व प्रकारचे तर्क त्यांच्याबद्दल करण्यात येत आहेत आणि त्याची काही ठोस कारणं आहेत. ग्लोबल टाइम्स, जे चिनी कम्युनिस्ट पक्षाचं मुखपत्र आहे, त्या ग्लोबल टाइम्समध्ये जिनपिंग यांचं दर्शन होत नाही आहे, त्यांचे फोटो छापले जात नाही आहेत, जाहीर कार्यक्रमामध्ये सुद्धा ते दिसेनासे झालेले आहेत. ब्राझील, रशिया, भारत, चीन, दक्षिण आफ्रिका, इराण, केनिया अशा 10 देशांचा समूह असलेल्या ब्रिक्सच्या बैठकीचं आयोजन ब्राझीलमध्ये करण्यात आलेलं आहे आणि या बैठकीला सुद्धा Xi Jinping गेले नाहीत. याबद्दल अनेकांना आश्चर्य वाटलं, कारण ब्रिक्सच्या ज्या सलग 12 बैठका झालेल्या आहेत त्यापैकी 11 बैठकांमध्ये स्वतः जिनपिंग उपस्थित होते, परंतु या बैठकीमध्ये ते फिरकलेच नाहीत. त्यांनी चीनचे पंतप्रधान ली कियांग यांना या बैठकीमध्ये पाठवून दिलं. अनेकांना याच्याबद्दल प्रचंड आश्चर्य वाटलं, कारण अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी सगळ्या जगाच्या विरोधात टेरिफ युद्ध छेडलेलं आहे आणि अशा परिस्थितीमध्ये जिनपिंग हे बैठकीला येतील, भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याबरोबर चर्चा करतील, अन्य देशांबरोबर चर्चा करतील अशी अपेक्षा व्यक्त करण्यात येत होती, परंतु हे घडलं नाही. जिनपिंग कुठे आहेत कोणाला माहीत नाही, त्यांचं काय चाललेलं आहे आणि त्यांचं काय होणार आहे हे कोणालाही माहीत नाही. चीनमध्ये अशा प्रकारच्या राजकीय घडामोडी घडत आहेत आणि त्याच दरम्यान भावी Dalai Lama कोण असेल हे ठरवण्याची टूम चीनने काढली. आता चीनमध्ये ती नेमकी कोणी काढली, या सगळ्या सर्कसचा रिंग मास्टर कोण आहे हे कोणालाही माहीत नाही आहे. परंतु चीनने दलाई लामा जाहीर करण्याची एक अफलातून योजना काढली. म्हणजे अनेक मुलांना एकत्र करायचं, चिठ्ठ्या काढायच्या आणि त्या मुलांना त्या चिठ्ठ्या उचलायला सांगायच्या. त्यापैकी एक विशिष्ट चिठ्ठी ज्या मुलाच्या हाती लागेल तो भावी दलाई लामा, अशा प्रकारचा कार्यक्रम चीनने निश्चित केला होता. म्हणजे भावी दलाई लामा हा चीनचाच असेल आणि तो आपल्या कह्यात असेल असे पूर्णपणे प्रयत्न चीनी सरकारकडून सुरू आहेत. दलाई लामा निवडण्याची तिबेटमध्ये एक विशिष्ट परंपरा आहे. हा जो भावी दलाई लामा असतो तो आधीच्या एखाद्या दलाई लामाचा पुनर्जन्म असतो. त्याच्यामध्ये विशिष्ट लक्षणं असतात आणि त्याच्यापर्यंत पोहोचण्याची एक विशिष्ट प्रक्रिया असते. चीनने जेव्हा भावी दलाई लामा निवडणार असं जाहीर केलं तेव्हा भारतात जे दलाई लामा आहेत त्यांनी त्याचा कडाडून विरोध केला. त्यांनी एक असं विधान केलं ज्याच्यामुळे चीनची ही जी खेळी आहे ती हाणून पाडण्यात आली. ते असं म्हणाले की हा अधिकार चीनी सरकारचा नाही आहे, चीनी सरकार भावी दलाई लामा याची निवड करू शकत नाही. दलाई लामा यांनी एक ट्रस्टची स्थापना केलेली आहे, गिडेन फॉड्रेन. ही जी ट्रस्ट आहे त्या ट्रस्टच्या माध्यमातूनच भावी दलाई लामा निवडला जातो. सध्याचे जे दलाई लामा आहेत त्यांनी हे विधान केल्यामुळे चीनी सरकारचा प्रचंड तिळपापड झालेला आहे. 1950 साली चीनने तिबेटचा कब्जा घेतला, तिबेट पादाक्रांत केला. परंतु जोपर्यंत दलाई लामा जे तिबेटींचं श्रद्धास्थान आहे ते आपल्या ताब्यात नाहीत तोपर्यंत हा कब्जा पूर्ण नाही आहे हे चीनी सरकारला पुरतं ठाऊक आहे. सध्याचे जे दलाई लामा आहेत ते भारतात बसून तिबेटींचं सरकार चालवत आहेत, त्यांच्यावर चीनचं अजिबात नियंत्रण नाही आहे आणि त्यांना चीनचं विरोधक मानलं जातं. त्यामुळे पुढचा दलाई लामा तरी आपल्या तालावर नाचला पाहिजे ही चीनची अपेक्षा आहे आणि त्यातूनच नवा दलाई लामा निवडण्यासाठी चीनच्या खटपटी आणि लटपटी सुरू आहेत. दलाई लामांचे जे जगभरामध्ये समर्थक आहेत त्याच्यामध्ये एक देश अत्यंत महत्त्वाचा आहे, तो देश म्हणजे अमेरिका. अमेरिकेने 2020मध्ये Tibetan Policy and Support Act मंजूर करून घेतला आणि हा कायदा असं सांगतो की तिबेटमध्ये जे तिबेटी लोक आहेत त्यांच्या धार्मिक अधिकारांचं, त्यांच्या मानवाधिकारांचं रक्षण झालं पाहिजे आणि भावी दलाई लामाची जी निवड आहे त्या दलाई लामाच्या निवडीमध्ये चीनने अजिबात हस्तक्षेप करू नये. हा अधिकार पूर्णपणे सध्या जे दलाई लामा अस्तित्वात आहेत त्यांचा आहे असं अमेरिकेने अत्यंत परखडपणे सांगितलेलं आहे. काल दलाई लामा यांचा धर्मशाला येथे जो वाढदिवस सोहळा झाला त्याच्यामध्ये हॉलिवूडचे अभिनेते रिचर्ड गेअर उपस्थित होते, जगभरातले अनेक मान्यवर उपस्थित होते, केंद्रीय मंत्री किरेन रिजिजू हे सुद्धा उपस्थित होते आणि अत्यंत जोशामध्ये हा वाढदिवस साजरा करण्यात आला. या वाढदिवसाला जगभरातून दलाई लामा यांना शुभेच्छा आल्या, परंतु काँग्रेसच्या एकाही नेत्याला दलाई लामा यांना शुभेच्छा देण्याची इच्छा झाली नाही. ना राहुल गांधींना झाली, ना काँग्रेसच्या अन्य वरिष्ठ नेत्यांना झाली.
काँग्रेस पक्ष चीनला इतका घाबरतो, चीनची नाराजी ओढून घेण्याची हिंमत काँग्रेस पक्षामध्ये नाही आहे. चीनमुळे काँग्रेसशी तंतरते. राहुल गांधी यांची जी भूमिका आहे ती त्यांची वैयक्तिक भूमिका नाही आहे. देशामध्ये 10 वर्ष UPAचं सरकार होतं आणि त्या 10 वर्षाच्या काळामध्ये पंतप्रधान मनमोहन सिंग यांनी एकदाही दलाई लामा यांना शुभेच्छा दिल्या नाहीत. म्हणजे जे दलाई लामा भारताच्या आश्रयाला आलेले आहेत, जे तिबेटीचं सरकार चालवतात, त्या दलाई लामांना शुभेच्छा देण्याची इच्छा काँग्रेसला झाली नाही, कारण काँग्रेसला चीनची भीती होती. 10 वर्षाच्या काळामध्ये सोनिया गांधी, राहुल गांधी यांनीसुद्धा शुभेच्छा दिल्या नव्हत्या. जेव्हा 2014मध्ये काँग्रेसचं सरकार पायउतार झालं, त्याच्यानंतर 2016मध्ये डॉक्टर मनमोहन सिंग यांना दलाई लामा यांना वाढदिवसाच्या निमित्त शुभेच्छा दिल्या होत्या. याचा अर्थ सरकारची अधिकृत भूमिका होती की दलाई लामा यांच्यापासून दूर राहा, त्यांच्यापासून अंतर ठेवा, त्यांना जर आपण चिकटायला गेलो तर कदाचित चीन नाराज होईल. चीन आणि काँग्रेसमध्ये नेमकं हे प्रेम होतं की काँग्रेसचे नेते चीनला घाबरत होते, हे बाब काही उघड होत नाही. परंतु UPA सरकारच्या काळामध्ये चीनचं हे काँग्रेसकडे बघून डोळे वटारणं कायम सुरू होतं आणि याच्यामुळे धास्तावलेल्या काँग्रेस नेत्यांनी सीमावर्ती भागामध्ये, विशेष करून जी सीमा चीनला भिडलेली आहे तिथे कधी रस्ते आणि पुलांची निर्मिती केली नाही. या नेत्यांनी लडाखमधली दौलत बेग ओल्डीसारखी अत्यंत महत्त्वाची विमानाची धावपट्टी कायम पडीक ठेवली, कारण या धावपट्टीवर उतरलेली विमानं चीनवर थेट नजर ठेवू शकत होती. UPAच्या राजवटीमध्ये चीनी सामानाला भारताची बाजारपेठ आंदण देण्यात आली होती, अगदी मुक्तद्वार. त्याच्यामुळे दिवाळीच्या रोषणाईपासून श्री गणेशाच्या मूर्तीपर्यंत आणि मच्छर मारण्याच्या बॅटपासून खेळण्यांपर्यंत सगळं सामान चीनी होतं. खेळणी निर्माण करणं ही काही फार मोठी गोष्ट नाही आहे. शेकडो वर्षापासून भारतामध्ये खेळणी निर्माण होत आहेत, परंतु चीनी सामानाच्या लाटेमध्ये भारताचे कुटीर उद्योग साफ झोपले. ही परिस्थिती गेल्या 10 वर्षात बदलली. 2 दिवसापूर्वी वाणिज्य मंत्री पियुष गोयल यांनी विधान केलेलं आहे. ते असं म्हणाले की भारताची आजची परिस्थिती अशी आहे की भारत 153 देशांना खेळण्यांची निर्यात करतो. निर्यातीचा हा जो आकडा आहे तो 152.34 दशलक्ष डॉलर इतका प्रचंड आहे. 400 दशलक्ष प्रकारची खेळणी आपण निर्माण करतो आणि ही जी भारताने गेल्या 10 वर्षात झेप घेतलेली आहे ती अत्यंत महत्त्वाची आहे. कालपर्यंत आयफोन फक्त चीनमध्ये निर्माण होत होते, आज ते भारतात निर्माण होत आहेत. 5 पैकी 2 आयफोन आज भारतामध्ये निर्माण होत आहेत. हे जे काही भारतामध्ये आज निर्माण होत आहे, गेल्या 10 वर्षामध्ये निर्माण होत आहे, त्याच्यामध्ये काही फार मोठं रॉकेट सायन्स नाही आहे. राजकीय इच्छाशक्ती आणि थोडेसे प्रयत्न याच्यामुळे शक्य झालेलं आहे. हे UPAच्या काळामध्ये सुद्धा शक्य होतं, परंतु या सगळ्या गोष्टींची निर्मिती जर भारतात झाली असती तर चीनला फायदा कसा झाला असता आणि चीनचा फायदा करून देणं हे बहुधा काँग्रेस नेत्यांचं उद्दिष्ट होतं आणि त्याच्यामुळे भारतामध्ये UPA सरकारच्या काळात तरी अशा प्रकारचे प्रयत्न झाले नाहीत. आणि या UPA सरकारचे एक महत्त्वाचे नेते असलेले राहुल गांधी, काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांचं काही दिवसापूर्वीचं विधान आहे की ड्रोन निर्मितीच्या क्षेत्रामध्ये चीनने खूप मोठी आघाडी घेतलेली आहे, मोदी सरकार या क्षेत्राच्या संदर्भात काहीही करत नाही आहे. म्हणजे गंमत बघा, ज्यांच्या कार्यकाळामध्ये भारतात खेळणीसुद्धा निर्माण होत नव्हती ते आता मोदी सरकारला ड्रोन निर्मितीवरून बोल लावत आहेत आणि राहुल गांधी जे काही म्हणाले ते सत्य नाही आहे. जवळजवळ 100 कंपन्या भारतातल्या आज यशस्वीपणे ड्रोन निर्मिती करतायत. पूर्वी ड्रोन निर्मिती पूर्णपणे चीनी स्पेअर पार्टवर अवलंबून होती, आज ती परिस्थितीसुद्धा राहिलेली नाही आहे. 70% स्पेअर पार्ट भारतामध्ये निर्माण केले जात आहेत. जसं 1971च्या बांगलादेश युद्धाचा अत्यंत गाजलेला फोटो आहे, ज्या युद्धामध्ये पाकिस्तानचे लष्करी अधिकारी भारतासमोर लोटांगण घालतायत. तसाच 2008चा सुद्धा एक अत्यंत गाजलेला फोटो आहे. तो फोटो आहे काँग्रेस आणि चीनी कम्युनिस्ट पक्षामध्ये झालेल्या कराराचा. या करारावर राहुल गांधी सह्या करताना दिसत आहेत, मागे Xi Jinping आणि सोनिया गांधी हे सुद्धा दिसत आहेत. हा फोटो अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण या फोटोच्या मध्ये ही गोष्ट स्पष्ट होते की काँग्रेस पक्षाने कसं चीनच्या समोर लोटांगण घातलं, भारताचं हित चीनकडे कसं गहाण टाकलं आणि त्याचमुळे UPA सरकारच्या 10 वर्षाच्या कार्यकाळामध्ये भारताने अनेक क्षेत्रामध्ये पिछाडी घेतली. चीन भारताची बाजारपेठ काबीज करत होता, भारतावर पूर्णपणे अंमल गाजवत होता. या करारामध्ये नेमकं काय आहे ते ठाऊक नाही आहे, परंतु 2008मध्ये हा करार झाल्यानंतर काँग्रेसने आपल्या निष्ठा चीनच्या चरणी वाहिलेल्या आहेत असं चित्र वारंवार दिसलं. UPAचं सरकार गेलं, 2019मध्ये डोकलामचा जो संघर्ष झाला त्या संघर्षाच्या काळामध्ये राहुल गांधी गपचूप चीनी राजदूताला भेटायला गेले होते. राहुल गांधी जेव्हा जेव्हा परदेशामध्ये जातात तेव्हा ते चीनची भलामण करतात, भारताला कमीपणा येईल असं बोलत असतात. राहुल गांधी चीनच्या विरोधात कधीही काय बोलत नाहीत. बोललं तर खोटे बोलतात की चीनने भारताची हजारो एकर जमीन गिळलेली आहे. गिळलेली आहे सत्य आहे, परंतु ती मोदी सरकारच्या काळात नाही, ती 1962मध्ये गिळलेली आहे. 35,000 वर्ग किलोमीटर इतकी जमीन चीनने घशात घातली होती. काँग्रेसवाले गप्प बसले, काही केलं नाही. चीनच्या चरणी वाहिलेल्या या निष्ठा किती अढळ आहेत हे दाखवण्याचा प्रयत्न राहुल गांधी नेहमीच करत असतात. देशात करतात, देशाबाहेर करतात, संसदेत असताना करतात, संसदेच्या बाहेरसुद्धा करतात. ते अशी एकही संधी सोडत नाहीत की ज्याच्यातून चीनच्या निष्ठा ते व्यक्त करू शकतील. डोकलामच्या वेळी त्यांनी चीनच्या निष्ठा व्यक्त केल्या, चीनी राजदूताची भेट घेतली. आता काल जेव्हा दलाई लामा यांचा वाढदिवस होता तेव्हा त्यांना शुभेच्छा न देऊन सुद्धा पुन्हा एकदा त्यांनी चीनच्या निष्ठा व्यक्त केल्या. त्यांनी दाखवून दिलं की जर दलाई लामा तुमच्या हिताच्या आड येणार असतील तर त्यांना आम्ही शुभेच्छासुद्धा देणार नाही. अर्थात हे ते गेली अनेक वर्ष करतायत. यावर्षी त्यांनी त्यांची परंपरा फक्त कायम ठेवलेली आहे. हे सगळं सांगण्याचं कारण केवळ एवढंच आहे, राहुल गांधी गेल्या अनेक वर्षामध्ये वारंवार विधानं करतायत मोदींसाठी की आप चीन से डरते है, तुम्हाला चीनची भीती वाटते. तर चीनची भीती खरोखर कोणाला वाटते आणि कोण चीनच्या डोळ्यात डोळे घालून बघतंय हे स्पष्ट करण्यासाठी हा सगळा इतिहास सांगितला. चीन आणि भारताचे संबंध आजही बिघडलेले आहेत. भविष्यामध्ये चीन आणि भारताचा एक खूप मोठा संघर्ष होऊ शकतो. सध्या ट्रम्प महाशय दोन्ही देशांच्या डोक्यावर बसलेले असल्यामुळे दोन देश थोडेसे जवळ आलेले आहेत, परंतु हे फार काळ टिकणारं नाही आहे. अलीकडेच आपले वरिष्ठ सेनाधिकारी राहुल पी सिंग यांनी एक गौप्यस्फोट केला. गौप्यस्फोट म्हणजे सगळ्यांना ठाऊकच होतं, त्यांनी फक्त ते उच्चारावाने सांगितलं. 2 दिवसापूर्वीच त्यांनी असं सांगितलं की हा ऑपरेशन सिंदूरचा जो प्रकार घडला, ऑपरेशन सिंदूरच्या दरम्यान भारत फक्त पाकिस्तानशी लढत नव्हता, भारत एकाच वेळी चीन, पाकिस्तान आणि तुर्की या 3 देशांशी लढत होता आणि भारताने या तिन्ही देशांचा पराभव केला. ते असं म्हणाले की चीन पूर्णपणे पाकिस्तानला मदत करत होता, उपग्रहांच्या माध्यमातून भारतात अचूक मारा कसा करायचा त्याचं मार्गदर्शन करत होता. आणि चीनने फक्त पाकिस्तानला शस्त्र पुरवली नाहीत, चीन सर्वतोपरी पाकिस्तानची मदत करत होता, पूर्णपणे पाकिस्तानच्या पाठीशी उभा होता. हा जो संघर्ष आहे तो भविष्यात अधिक तीव्र होणार. भविष्यात कदाचित चीन आणि भारताच्या युद्धाचा भडकासुद्धा उडू शकतो. अशा काळामध्ये भारतामध्ये जे चीन प्रेमी आहेत त्यांच्यावर बारीक नजर ठेवण्याची गरज आहे, करडी नजर ठेवण्याची गरज आहे. Xi Jinping आज आहेत, उद्या नसतील, कदाचित ते आजही नाही आहेत, भविष्यात दुसरा कोणतरी येईल, परंतु काँग्रेस पक्षाची जी चीन निष्ठा आहे ती मात्र कधीही सरणार नाही आणि त्या निष्ठेबाबत भारतीयांनी आणि भारताच्या सरकारने अत्यंत सचेत राहण्याची गरज आहे. Dalai Lama हे निर्विवादपणे भारताचे मित्र आहेत, भारतीय संस्कृतीचे चाहते आहेत, किंबहुना या संस्कृतीचा एक भाग आहेत. त्यांच्या वाढदिवसाच्या दिवशी त्यांना शुभेच्छा न देणारे हे या संस्कृतीशी देणं घेणं नसलेले लोक आहेत. या व्हिडिओच्या माध्यमातून ते सांगण्याचा प्रयत्न केला. तुर्तास इथेच थांबतोय. या व्हिडिओमध्ये माझ्यासोबत होते cameraman Omkar Bhagwat, video editor Ajay Shelke. Video जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कॉमेंट बॉक्समध्ये भरभरून व्यक्त व्हा, सबस्क्राईब करा News Danka आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. नमस्कार, धन्यवाद.